नाही बघतो ना.
बरं, सोयाबीन पीक पुरतं का नाही पुरतं बरं?
एका हिशोबानं आता हमी भाव व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने पुरत नाही ते.
हां हां
जसे 10 वर्षापूर्वी पण 3,000 4,000 भाव होता, आज पण तेच भाव आहेत.
हां हां हां
त्या हिशोबाने शेतकऱ्याला पुरत नाही आता. त्या भुसार मालामध्ये 10 एकरला मला 2 लाख रुपये खर्च लागला आणि 2.5 लाख रुपये सोयाबीन व्हायला लागले.
बरोबर आहे.
माझी मेहनत आहे ते सगळं पूर्ण त्याच्यातच आहे. 50,000 पुरायला लागले मला 10 एकरमध्ये.
म्हणजे आज आपण येईल आहे जालना बाजार समिती. बघू शकता तुम्ही या ठिकाणी सोयाबीन विकलेले आहे व काटा करणं चालू आहे. वेगवेगळे लॉट आहे इथं, बघू शकता तुम्ही. इकडं थप्प्यात थप्प्या सोयाबीनच्या जिकडे तिकडं आणि वेगवेगळे भाव आहे, कारण की काही सीडसाठी खरेदी होती सोयाबीन व काही रेग्युलर माल खरेदी होते. या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी बांधव आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
मकरंद राजेश बोकन, शेवगा.
राहणार?
शेवगा नेरजवळ,
तालुका, जिल्हा?
जालना.
आपण किती एकरमध्ये सोयाबीन लावलीत बरं?
10 एकरमध्ये पेरणी होती.
10 एकरमध्ये.
हो.
कोणतं बियाणं लावलं होतं आपण?
बुस्टर आणि अंकुर होतं.
बुस्टर होतं का?
बुस्टर आणि अंकुर होतं.
अंकुर कोणतं? 612 का?
335.
335. तर अंकुरला काय उतार आहे बरं एकरी?
एकरी 10-12 कट्टेपर्यंत उतारा आहे.
10-12 कट्टे.
पावसामुळे यावर्षी थोडंसं उतार कमी आले आहे.
आणि बुस्टरला?
बुस्टरला पण तेच उतार आहे, 12-13 कट्टेपर्यंत.
एकरी.
हा.
बरोबर आहे. आणि सरासरी काय समजा किती खर्च येतो बरं सोयाबीनला एकरी, एकदम नांगाटीपासून तर आज गाडी भाडं आणापर्यंत?
सोयाबीन गेली आज 4.5.
20 ते 22 हजार रुपयापर्यंत खर्च येतो.
काय माहिती, अजून
20 ते 22 हजार.
हा.
बघितलीच नाही, बघतो ना.
बरं, सोयाबीन पीक पुरतं का नाही पुरतं बरं?
एका हिशोबानं आता हमी भाव व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने पुरत नाही ते.
हां हां
जसे 10 वर्षापूर्वी पण 3,000 4,000 भाव होता, आज पण तेच भाव आहेत.
हां हां हां
त्या हिशोबाने शेतकऱ्याला पुरत नाही आता.
बरोबर आहे. खर्चामध्ये वाढ झाली समजा.
खर्चामध्ये वाढ झाली, नांगराटीमध्ये वाढ झाली, याच्यामध्ये वाढ झाली, काढणाऱ्याच्यामध्ये वाढ झाली.
हां
5,000 रुपये थैली, 3 वर्षा अगोदर 3,000 रुपये 2,500 रुपये बॅग होती काढायला, आता 5,000 रुपये एकरी द्यावा लागायला लागली.
हां हां म्हणजे शेती संबंधित खर्च वाढले समजा.
हा, पूर्ण खर्च वाढले, नांगराटी सगळे खर्च वाढले, काढणी, पेस्टिसाईडचे सगळे, फवारणीचे याचं.
हां बरोबर आहे. तर आपण किती वर्षापासून सोयाबीन पीक घेता बरं?
सरासरी 15 वर्षापासून घेतो.
बरोबर आहे. म्हणजे शेती संबंधित खर्च वाढ राहिला आणि भाव कमी होऊ राहिला.
हा, हमी भाव पाहिजे आम्हाला शेतकऱ्याला, हमी भाव नाही आहे ना, हमी भावामुळं शेती परवडना आता.
बरोबर आहे. म्हणजे शासनाचे जे निकष आहे 5328 शासनाची खरेदी नाफेडची.
हा, त्या निकषानुसार टाकायला जमत नाही, कारण त्याला काहीतरी हेक्टरी मर्यादा आहे. त्या मर्यादामध्ये आमचे सोयाबीन बसत नाही आणि त्याला एक नंबर पाहिजे.
हां हां
आमचे सोयाबीन डागी असते, पावसामुळं थोडंसं कडीकाठाने खालून समजा खराब झाल्यामुळं ते जमत नाही.
बरोबर. त्यांचे काही निकष असते, कमीत कमी 12 मॉइश्चर पाहिजे आणि मशीन क्लीन माल पाहिजे त्याला.
हा, मावचर आणि परत त्यांना डागी माल नाही पाहिजे, चांगलाच माल पाहिजे त्यांना परत.
हां हां म्हणजे हमी केंद्र बी लवकर सुरू झाले पाहिजे समजा.
नाही, हमी केंद्र जवळजवळ सुरूच नाही काही तालुक्यामध्ये अजून.
बरोबर आहे.
पण शेतकऱ्याला आज पैशाची गरज आहे आणि तुम्ही उद्या चालू करून का करणार आहे तो, त्याच्यामुळे शेतकरी नावीलाच असतो, मोंढ्यामध्ये विकून मोकळे व्हायला लागले.
हां हां. बरोबर. बरोबर आहे, कारण की शेतकऱ्याला पैशाची नाड लागते ना.
हा,
बरं बरं. तर आज सोयाबीन तुम्ही किती आणली होती बाजार समितीत?
आज 84 कट्टे आणले होते.
84 कट्टे.
हा,
बरं बरं. तर काय भाव लागला?
4300 भाव लागला, 4300 रुपये.
काय मॉइश्चर होती तिचा?
13 मावचर आला होता.
बरोबर आहे. आणि जर चांगला वायल माल असेल तर ते काय करू आला?
4500पर्यंत आहे.
4500पर्यंत.
हा,
आणि जे बियाण्यासाठी कोणती कोणती खरेदी होईल बरं?
ते उन्नती, ते दुसऱ्या दुसऱ्या ग्रीन गोल्डचे त्याचे भाव 4650 ते 5500पर्यंत आहे.
हां, तर बियाण्यासाठी.
हा, बियाण्यासाठी चालू आहे.
बरोबर आहे. तर आपण जवळपास बऱ्याच क्षेत्रामध्ये तुम्ही सोयाबीन लावता, आपण प्रगतशील शेतकरी समजा, तर आपण कोणतं पीक घेतलं पाहिजे बरं?
हा,
शेतकऱ्याला तारणार कोणतं पीक ठरवून काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना आपण?
तसं तर पाण्याच्या भागावर अवलंबून आहे, कोणत्या क्षेत्रात पाणी किती आहे काय आहे ह्या क्षेत्रावर अवलंबून आहे ते.
हां हां.
ज्या क्षेत्रात पाण्याची उपलब्धता नाही आहे जास्त करून त्या क्षेत्रात सोयाबीन आणि हरभराच घेण्यात नाही हे.
हां हां.
शेतकऱ्यानं जर पारंपरिक पिकाला जर फाटा देत जर हळद जर केली किंवा डाळिंब लागवड केली, सीताफळ केली तर थोडंसं व्यवस्थित राहील, शेतकरी थोडा फायदा येईल.
हां हां. हां हां. बरोबर आहे, कारण की भुसार मालामध्ये तर काहीच पुराण नाही.
नाही ना, भुसार मालामध्ये 10 एकरला मला 2 लाख रुपये खर्च लागला आणि 2.5 लाख रुपये सोयाबीन व्हायला लागले.
बरोबर आहे.
माझी मेहनत आहे ते सगळं पूर्ण त्याच्यातच आहे. 50,000 पुरायला लागले मला 10 एकरमध्ये.
म्हणजे सोयाबीन पीक भविष्यात धोक्यात आहे समजा, कारण की त्याच्यामध्ये
नाही नाही, भाव म्हणजे काढणाऱ्याचे भाव वाढत चालले, नांगरटीचे वाढायला लागले, बियाण्याचे वाढायला लागले, काढणाऱ्याचे सगळेच भाडं वाढायला लागलं.
हां. बरोबर आहे, बरोबर. बरं, काय सांगू इच्छितो एक शेतकरी म्हणून दुसऱ्या शेतकऱ्यांना?
काही नाही, जोडधंदा करावा आणि हळदसारखे पिकं, डाळिंबासारखे असं थोडंसं पारंपरिक पर्याय पिकं हेच हळद, अद्रक किंवा जोडधंदा करणे, फळबाग करणे, डाळिंब करणे, असं पारंपरिक पिकाला फाटा देत थोडंसं चांगले पिकं घेणे.
पर्यायी पिकं समजा. हां. बरोबर आहे. हां हां हां. बरोबर आहे. चालतं, एकदम खूप छानपैकी माहिती दिली तुम्ही, कारण की भुसार मालामध्ये काही पुराण नाही, शेतकऱ्याने पर्यायी पिकाकडे वळायला पाहिजे तरच शेतकरी तरू शकतो.
हा
कारण की या ठिकाणी हे जे भुसार आहे, सोयाबीन झालं, कापूस झालं किंवा मग इतर पिकं झाले, तूर झालं, याच्यामध्ये काही उराणा नाही. गहू, ज्वारी हे तर 10 वर्षापासून तेच भाव आहे.
हा, ते खाण्याचं. हा, हमी भाव व्हायला पाहिजे शेतकऱ्याला, शेतकऱ्यासाठी हमी भाव व्हायला पाहिजे.
पर्यायी पिकाकडे शेतकऱ्यांना वळायला पाहिजे.
किमान 6,000 रुपये तरी सोयाबीन जायला पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याला पुरतं.
बरोबर आहे, कारण प्रत्येक मालाची खरेदी आहे भावामध्ये झाली पाहिजे, तेव्हा शेतकरी तरू शकतो.
हमी भावाला जाणं.
चालतं, या ठिकाणी जे शेतकरी बांधव येईल जालना बाजार समितीला आपला त्यांना आज खूप छानपैकी माहिती दिली, कारण की पर्यायी पिकं घ्या, या भुसार मालावर शेतकरी तरू शकत नाही, शेतकरी जीवन मुश्किल आहे. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.